Belgaum railway स्थानकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा वर्ष उलटले तरी अद्याप बसविण्यात आल्या नाहीत. अनेक वेळा रेल्वेच्या अधिकाऱ्यांना पत्र पाठवून देखील त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद दिला जात नसल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. तेव्हा जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी धमानी दलित ध्वनी संघटनेच्या माध्यमातून करण्यात आली. शिवाय खासबाग बसवेश्वर सर्कल ते नाथपै सर्कल दरम्यान उभारण्यात आलेल्या गाळ्यांची रिपेरी करून उतरण करावे अशा मागणीच्या निवेदनात नमूद केले आहे. यावेळी एस बी माने, राजीव कालेनट्टी, राजेंद्र पवार आदी उपस्थित होते.
कर्नाटका राज्य धमनिता दलित ध्वनी ही संघटने या संघटनेकडून आम्ही डी सी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. त्यामध्ये आमचं रेल्वे स्टेशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, ते अजून प्रस्थापित केलेला नाही आहे आणि त्यासाठी विविध दलित दलित संघटनांनी निदर्शनं केली, पण त्याची दखल कोणी घेतलेली नाही आहे. तर आमची ती एक मागणी आहे, ते त्वरित बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा त त्वरित ताबडतोब त्याचं पुनर्वसन करावं आणि स्थापन करावं अशी आमची एक विनंती आहे. दुसरी, नाथपै सर्कलपासून बसवेश्वर सर्कलपर्यंत ते स्मार्ट सिटीच्या अंतर्गत कॉम्प्लेक्स बांधलेला आहे, ते अवैधरित्या बांधलेलं आहे. त्यामध्ये भरपूर काही हे झालेलं आहे आणि त्याचे त्याचा विचार व्हायला पाहिजेत. आणि दुकानं फार लहान आहेत, त्यांचा साईज फार छोटा आहे. त्याचा दोन दुकानामध्ये एक दुकान करून ते अलॉटमेंट करावं आणि त्याला सर्वात प्रथम शटर बसवावेत, त्याला शटर नाही आहेत, त्यामुळे धंदेवाईक काय त्याचा धंदा कसा करू शकणार उघड्यावरती, रात्रीच्या वेळेला त्याची देखभाल कोण करणार हा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी त्यांना शटर बसवावी आणि ते अलॉटमेंट करावं. आणि ह्या सगळं ह्याच्यामध्ये दुकानामध्ये बेळगाव शहरामध्ये जेवढी कॉम्प्लेक्स आहेत, आमचा मागासवर्गीय एस सी एस टी लोकांसाठी दलितांसाठी सत्तावीस पॉईंट दहा पर्सेंट आमचं रिझर्वेशन आहे, पण त्या कोट्याप्रमाणे कुठेही अलॉटमेंट झालेलं नाही आहे. एवढे तर के एस आर टी सीचे आहेत, रेल्वेचे आहेत, स्मार्ट सिटीचे आहेत, महानगरपालिकेचे आहेत, ह्या डी सी कंपाऊंडमध्ये पण आहेत, पण इथं कुठेही मागासवर्गीयांना त्यांचं रिझर्वेशनप्रमाणे कोटा दिलेला नाही. तो त्वरित आमच्या एस सी एस टी लोकांना, दलितांना मिळावा ही आमची विनंती आहे.
Belgaum शहर में पहली बार हमने दलित संगठना बनाई हुई है. दलित संगठना के अंदर हमारा ये उद्देश्य रहा है कि जितने एस सी एस टी समाज है, जैसे सफाई कर्मचारी हो, महार समाज हो, मादिग समाज हो या ढोर समाज हो, तो इन सभी समाजों के लोगों के लिए जो जो सरकार की योजना है, वो योजना उन तक पहुंचाने का हमारा ये मेन उद्देश्य है. तो उसी को लेकर हमने दलित ध्वनि बोलकर एक मैंने हमने बेलगाम में एक संगठना बनाई है और अभी अभी हमारे इस संगठना के अध्यक्ष राजेंद्र पवार जी ने जो आपको एक बयान दिया, तो उसी को उद्देश्य में रखते हुए हमने इस नए संगठना का निर्माण किया है. तो मैं पूरे बेलगाम की जनता से अपील करता हूं और आह्वान करता हूं कि जिन जिन विविध संगठना हो या विविध जाति के लोग हो, जिनका भी अगर कुछ सरकारी में सरकार में अगर कुछ काम रुका है, तो हमारे संगठना से वो आके मिले और उस संगठना को हम न्याय दिलाने की पूरी कोशिश करेंगे. यही एक उद्देश्य रख के आज हमने इस संगठना की स्थापना की है.